Sangli लोकसभेचा महाविकास आघाडीचा उमेदवार कोण? वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांचं नाव चर्चेत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात SANGLI लोकसभेची जागा जवळपास काँग्रेसला मिळालेली आहे. त्यामुळे SANGLI लोकसभेचा उमेदवार कोण याची चर्चा सुरू झाली आहे. वास्तविक मागच्या लोकसभा निवडणुकीत SANGLI लोकसभेची जागा ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वाट्याला आली होती. त्यावेळी स्वाभिमानीने काँग्रेसचे नेते आणि वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांना उमेदवारी दिली होती. त्यामुळे काँग्रेस यंदाही लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्षपद असलेल्या विशाल पाटील यांच्याच गळ्यात लोकसभा उमेदवारीची माळ टाकण्याची जास्त शक्यता आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघ हा तसा काँग्रेसचा पर्यायाने माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र दोन हजार चौदामध्ये झालेल्या निवडणुकीवेळी मोदी लाटेमध्ये काँग्रेसचा गड नेस्तनाबूत करीत भाजपने या ठिकाणी विजयी पताका खासदार संजयकाका पाटील यांच्या माध्यमातून रोवली. ही विजयाची परंपरा दोन हजार एकोणीसमध्ये कायम राखत पाटील यांना पुन्हा संधी मिळाली. मात्र यावेळी त्यांच्या विरोधात निवडणूक लढवायची की नाही याचा निर्णय वसंतदादा घराण्यातून लवकर झाला नाही. या दिरंगाईमध्ये विकास आघाडीने ही जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिली. स्वाभिमानीने काँग्रेसकडूनच विशाल पाटील यांच्या उसण्या उमेदवारीवर ही निवडणूक लढवली. दोन हजार एकोणीसमध्ये बहुजन वंचित आघाडीच्या वतीनं आमदार गोपीचंद पडळकर हे मैदानात उतरले होते. भाजप विरोधातील मतदान आघाडीच्या उमेदवाराकडे वळू नये याचा फटका भाजपला बसू शकतो याची जाणीव भाजप नेतृत्वाला होती. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे पडळकर यांनी तिसऱ्या क्रमांकाची मते घेतली. याचा फटका आघाडीच्या उमेदवारांना म्हणजेच विशाल पाटील यांना बसला. परिणामी भाजपचा विजय अधिक सुकर झाला. Bureau report, S B N Marathi, Sangli.